नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र प्रीमियर लीगचा पहिला सामना Ratnagiri Jets विरुद्ध Eagle Nashik Titanss. सामना एकदम मस्त झाला. मी तुम्हाला मध्यंतरात सांगितलं होतं की रत्नागिरी जेट्सनी चांगला स्कोअर केला होता. त्यांच्या धीरज फटांगरेंनी चांगली खेळी केली आणि संघाला एक चांगली धावसंख्या गाठून दिली. एकशे चौऱ्याण्णव त्यांनी केले होते आणि हे चेस करणं सोपं काम नव्हतं, पण नाशिकच्या टीमनी ते अगदी सहजगत्या करून दाखवलं. त्यांच्या फक्त दोन विकेट्स गेल्या आणि या विजयाचं पूर्ण श्रेय जातं ते मंदार भंडारीला. मंदार भंडारी नाशिक टीमचा ओपनर, एम पी एल दोन हजार पंचवीसमधली पहिली सेंचुरी केली. फक्त छप्पन्न बॉल्समध्ये त्यांनी एकशे बारा रन्स केल्या आणि त्याच्यामध्ये काही सुंदर षटकार होते, काही अत्यंत चांगले स्ट्रोक्स होते. त्याच्याबरोबरच अर्शिन कुलकर्णी नाशिकचा दुसरा ओपनर, तोही खूप चांगला खेळला. दुर्दैवाने तो पंचवीस सव्वीस रन्स करून बाद झाला, पण त्याच्यानंतर आलेला यंग बॅट्समन साहिल परख, त्यांनी एक अप्रतिम खेळी केली. लेफ्ट हँड बॅट्समन जेव्हा त्याच्या प्राईममध्ये असतो ती इनिंग बघण्यासारखी असते आणि त्याचं प्रदर्शन इथे साहिलनी केलं. साहिलची हाफ सेंचुरी अगदी थोडक्यात हुकली, पण त्यांनी मंदारला दिलेली साथ खूप महत्त्वाची होती. मला मंदारबद्दल थोडंसं बोलायला आवडेल की ज्या पद्धतीने तो खेळला, त्यांनी मागच्या सीझनमध्ये सुद्धा एक सेंचुरी केली होती आणि आजसुद्धा पहिल्याच मॅचमध्ये त्यांनी एक सेंचुरी केली आणि त्याच्यानंतर आपल्या टीमला त्यांनी विजय मिळवून दिला. तो नाबाद राहिला, बाद झाला नाही, त्याचे काही कॅचेस सुटले. एकूणच रत्नागिरीच्या टीमची फिल्डिंग थोडीशी कमी पडली, त्यांनी बरेच कॅचेस सोडले. त्यांना त्यांच्या फिल्डिंगवर काम करण्याची नक्की गरज आहे. पण निर्विवादपणे आजची मॅच ही मंदार भंडारीची होती आणि त्यांनी आपल्या टीमला एक चांगला विजय मिळवून दिला. गतविजेत्या Ratnagiri Jets विरुद्ध पहिल्याच मॅचमध्ये विजय मिळवणं हे सोपं नव्हतं, पण मंदार भंडारीनी आणि ईगल नाशिक टायटन्सनी ही किमया करून दाखवली. त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आजच्या दिवशी हा एक पहिलाच सामना होता पहिल्या दिवशी आणि आता उद्या तीन मॅचेस असणार आहेत. उद्या डब्ल्यू एम पी एलची सुरुवात होती आहे. दोन मॅचेस डब्ल्यू एम पी एलच्या आणि एक मॅच एम पी एलची अशी उद्याची योजना आहे. त्याचा रिपोर्ट घेऊन, त्याचे रिव्ह्यूज घेऊन आम्ही परत येऊच मराठीमध्ये आपल्या लाईव्हकास्ट चॅनलवर. तेव्हा बघत राहा, सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या मित्रांनाही नक्की सांगा. Thank you.